Maharashtra त गणेश उत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला जातो. तसेच परदेशातही सात समुद्रपार हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. मलेशियाची राजधानी Kuala Lumpur मध्ये Marathi Mandal Malaysia यांच्या वतीने ढोल ताशांच्या गजरात गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करण्यात आली. भारतीय संस्कृती, सण आणि उत्सवांची परंपरा जगभर ओळखली जाते आणि याच परंपरेनुसार या गणेश उत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या सार्वजनिक गणेश उत्सवात शेकडो भारतीय व परदेशी गणेश भक्तांनी सहभाग नोंदवला होता. आपल्या लाडक्या बाप्पाची मिरवणूक ढोल ताशा आणि लेझिमच्या तालावर पार पडली. त्याचबरोबर बाप्पाची आरती आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये Maharashtra तील संत, शाहीर आणि स्वातंत्र्य सैनिक यांवर आधारित विविध सादरीकरण साकारण्यात आली. Maharashtra मंडळाचे अध्यक्ष आणि सर्व सदस्यांनी या उत्सवाचे आयोजन मोठ्या थाटामाटात केले.